मागील 34 वर्ष अंधत्व निवारणाच्या प्रचार आणि प्रसारासाठी स्वतःला झोकून घेणारे Badlapur आतील SakibGore यांनी जागतिक क्रांतीच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकले. त्यांच्या व्हिजन फ्रेंड या संस्थेच्या माध्यमातून केवळ 33 रुपयात चष्मा बनवला आहे. नेपाळच्या काठमांडू येथे 29 एप्रिल ते 1 मे दरम्यान होणाऱ्या जागतिक शिखर परिषदेत देवाभाऊ चष्मा सादर केला जाणार आहे. या शिखर परिषदेत 76 देशातील 700 नामांकित संस्था सहभागी होणार असून यात Badlapur आतील व्हिजन फ्रेंडच्या संस्थेचाही समावेश आहे. काठमांडूत होत असलेल्या समिटमध्ये जगभरातल्या 700 संस्थांपैकी 3 संस्थांची सर्वात कमी दरातील चष्म्यासाठी निवड करण्यात आली. त्यापैकी एक व्हिजन फ्रेंड ही संस्था आहे. या 3 संस्थांमधून एका संस्थेची IAPB कडून अंतिम निवड केली जाणार आहे. त्यामुळे काठमांडूच्या समिटमध्ये सर्वात स्वस्त चष्मा म्हणून दृष्टीमित्र SakibGore यांचा देवाभाऊ श्री चष्म्याची निवड होणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं.
चष्मा हा फॅशन नसून गरज आहे आणि चष्म्याचे रेट खाली झालेच पाहिजेत. हा चंग IAPB आणि WHOनी बांधलेला आहे. तर त्यानिमित्ताने काठमांडू येथे होणाऱ्या समिटमध्ये 176 देश सहभागी होणार आहेत. त्यामध्ये आम्ही देवाभाऊ सिरीज बनवलेली आहे. हा चष्मा तिथे आम्ही 29, 30 आणि 1 तारखेला पाठवत आहोत. मी तिथे असणार आहे आणि मला असा विश्वास आहे की जगातील सर्वात स्वस्त चष्मा देवाभाऊ सिरीज हा तिथे मान्य केला जाईल असा माझा प्रयत्न आहे, कारण ही गरज आहे आणि आमचा प्रयत्नही असा आहे का चष्म्याचे रेट भाव पडलेच पाहिजेत, जेणेकरून त्या समिटमध्ये लोकांना असं वाटेल का चष्मा प्रत्येक ठिकाणी जाऊ शकतो. विजन 2030नुसार WHOनेही एक 70व्या महासभेमध्ये निर्णय घेतलेला आहे का चष्म्याच्या किमती खाली आलेच पाहिजेत. त्याचं कारण असं आहे का 2.5 अब्ज लोकांना चष्म्याची गरज आहे, पैकी 2.4 अब्ज लोकांपर्यंतच चष्मा गेला आहे, 1.1 अब्ज लोकांपर्यंत अद्यापही चष्मा गेलेला नाही आहे. आणि हा तो चष्मा आहे देवाभाऊ सिरीजचा. बघा, अमेरिकेपासून जगभरात हा चष्मा फक्त 32 रुपयाला भेटणार आहे, पण क्वालिटी पण बघा त्याची, तो मोडणारा चष्मा नाही आहे. ही देवाभाऊ सिरीज आहे. आमचा नेता देवाभाऊ हा 29 ते 1 तारखेपर्यंत जगभरात चष्माद्वारे जाणार आहे. 3 लोकांमध्ये फक्त ती स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये माझा 100% मला असा वाटतो का माझा चष्मा हा जगातला सर्वात स्वस्त चष्मा नेपाळच्या सिमेंटमध्ये अशी घोषणा होणार.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.